दोन हजार तीन साली नेटाफिमचं ड्रीप स्प्रिंकलर बसवलं आम्ही आणि आज दोन हजार पंचवीस सालापर्यंत आम्ही तेच ड्रीप स्प्रिंकलर वापरतोय. कमी पाण्यात शेती करता येते. हळद लावते मी अ, सेंद्रिय आणि त्याच्यातून हळद पावडर तयार करून पंचगंगा नावाने ब्रँड आमचा चालू आहे. पुणा, मुंबई या ठिकाणी आमचे प्रॉडक्ट जातात. मी एक सांगेन ना, म्हणजे बाकीच्या शेत महिलांना जॉबच्या पाठीमागं पळत बसण्यापेक्षा शेती हा सुद्धा खूप मोठा जॉब आहे. माझं नाव रंजना बिपिन नायकवडी. मला शेतीची लहानपणापासून आवड आहे. माझे आई वडील शेती करत होते. जन्म झाल्यापासूनच शेती बघत आली आहे आणि तेव्हापासूनच मला शेतीची आवड आहे. माझे सासरे पूर्वी साध्या पद्धतीने शेती करत होते. आता आम्ही त्याच्यात टेक्नॉलॉजी आणली आहे. नेटाफिम चं ड्रीप स्प्रिंकलर आणि ॲटोमायझेशन केलं आहे आम्ही दहा एकर क्षेत्रासाठी आणि त्याच्यात चांगले फायदे आहेत. कमी पाण्यात शेती करता येते ड्रीपमुळं आणि खतं वगैरे व्यवस्थित प्रमाणात जातात. तणाचा म्हणजे प्रादुर्भाव जरा कमी होतो, तेवढंच पाणी बसत असल्यामुळं. कमी लेबरमध्ये शेती होतीये माझी. पाणी धरायला गडी वगैरे लागत नाही आणि मी ती स्वतः हँडल करते. ॲटोमायझेशन टू शेतातील ड्रीप जोडणं, स्प्रिंकलर जोडणं सगळं आणि त्याच्यामुळे मला खूप फायदे झालेत ॲटोमायझेशनमुळे, नेटाफिममुळे. हळद लावते मी अ, सेंद्रिय आणि त्याच्यातून अ, हळद पावडर तयार करून आम्ही त्याचा ब्रँड केला आहे. पंचगंगा नावाने ब्रँड आमचा अ, चालू आहे. पुणा, मुंबई या ठिकाणी आमचे प्रॉडक्ट जातात. दोन हजार तीन साली नेटाफिमचं ड्रीप स्प्रिंकलर बसवलं आम्ही आणि आज दोन हजार पंचवीस सालापर्यंत आम्ही तेच ड्रीप स्प्रिंकलर वापरतोय आणि अजून मी सांगते की दहा वर्ष तरी त्याचं लाईफ आहे. मी स्वतः शेती करत असल्यामुळं आमच्याकडं बऱ्यापैकी महिला शेती कर कामगार पण महिलाच आहेत शेती करायला. मी एक सांगेन ना, म्हणजे बाकीच्या शेत महिलांना, म्हणजे त्या स्वतः जरी शेतीत उतरल्या तरी म्हणजे जेवढी शेती अवघड वाटते तेवढी अवघड नाही येत. महिला शेतीत म्हणजे स्वतः उतरल्या तर अजून म्हणजे काहीतरी चांगलं करू शकतील त्याच्यात. जॉबच्या पाठीमागं पळत बसण्यापेक्षा शेती हा सुद्धा खूप मोठा जॉब आहे आणि आपण दुसऱ्यांना अन्न देतो किंवा आपण अन्न तयार करतो हे समाधान सगळ्यात जास्त मोलाचं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे.